तुम्ही पोहे रस्सा ही डिश ऐकली असेल. विदर्भामध्ये ही डिश मिळते, इतर ठिकाणी मिळते की नाही मला माहिती नाही, मात्र पोहे आणि रस्सा म्हणजे मटकीची उसळ असते आणि पोहे असतात. तर पोह्यांवर ही मटकीची उसळ आणि रस्सा टाकून त्यावर लिंबू पिळून खाण्याची ही पद्धत आहे. तर ही एक न्यूट्रिशियस डिश आहे. का तर कारण नॉनव्हेज जर सोडलं तर व्हेजिटेरियनमध्ये तीळ, सोयाबीन आणि राजगिरा तसंच दूध हे चार पदार्थ जर सोडले तर बाकी कुठल्याही पदार्थांमध्ये कंप्लीट प्रोटीन नाही आहे. तर कंप्लीट प्रोटीन मिळवण्याकरता जास्तीत जास्त कंप्लीट प्रोटीन ते तर पदार्थांमध्ये सुद्धा मिळत नाही. जास्तीत जास्त प्रोटीन मिळवण्याकरता आपल्याला दोन पदार्थ एकत्र करून खाण्याची गरज असते. जसं की आपण डाळ भात खातो किंवा कडधान्याच्या भाजीसोबत भाकरी चपाती खातो. तर अशा पद्धतीचे कॉम्बिनेशन केल्यामुळे आपल्याला जास्तीत जास्त प्रोटीन अवेलेबल होत असतात. तर या डिशमध्ये काय होतं की पोह्यांमध्ये काही प्रोटीन्स असतात, कडधान्यांमध्ये काही प्रोटीन्स असतात, वेगवेगळे प्रोटीन्स असतात. तर त्यांना एकत्र जेव्हा आपण करून खातो त्यावेळेला आपल्याला कंप्लीट प्रोटीन्स मिळतात. त्याचबरोबर त्यावेळेला जेव्हा आपण लिंबू पिळतो तर लिंबामध्ये असणारं व्हिटॅमिन सी जे आहे हे आपल्याला पोह्यांमधलं त्याचबरोबर कडधान्यांमधलं असणारं जे आयर्न आहे, लोह आहे, ते अवेलेबल करून देतं. ते त्याच्या अब्सॉर्प्शनसाठी मदत करत असतं. आणि व्हिटॅमिन सी तसेही आपली इम्युनिटी वाढवण्याकरता मदत करत असतं, कारण ते अँटीऑक्सिडंट आहे. तर अशा पद्धतीने ही जी डिश आहे एकदम न्यूट्रिशियस डिश आहे. ही घरी करून खा, कारण बाहेर जेव्हा आपण खातो त्यावेळेला काय होतं की रस्सा रस्सा जो बनवला जातो, कडधान्याची भाजी म्हणजे मटकीचा जो रस्सा बनवला जातो तो खूप ऑइली आणि स्पायसी बनवलेला असतो. त्यामुळे डायजेशन रिलेटेड काही इश्यू असतील तर ते होण्याची शक्यता असते. त्यामुळे घरी जेव्हा आपण बनवतो त्यावेळेला पाहिजे ते मसाले पाहिजे त्या क्वांटिटीमध्ये घेऊन आपण कमी तिखट आणि कमी ऑइली जर हे बनवलं तर ही एक उत्तम डिश आहे, पोषक डिश आहे.